ठिकाणी कमी असेल त्या ठिकाणी सुनीताताई उभ्या राहिलेल्या आहेत. त्या ठिकाणी सुनीताताई उभ्या राहिलेल्या आहेत आणि सर्व वारकऱ्यांची सेवा करतात, समाजाची सेवा करतात आणि यापुढेही त्यांना समाजाची सेवा करायला भगवंत मोठी संधी देत आहे. ही सर्वांनी नोंद घ्यायची. बघा, ज्या ज्या राजकारणात परमार्थाची जोड आहे ते राजकारण पुढे जातं. बघा, देवाला सुद्धा परमार्थाची हे- बघा, राम केला ब्रह्मज्ञानी, वशिष्ठ मुनी तारक, कृष्ण गुरु संदीपन पूर्ण ब्रह्म दावले, तुका म्हणे सद्गुरु सेवा सकळ देवा वरिष्ठ. ज्या राजकारणात असू कशातही परमार्थाची संगत असेल तो माणूस पुढे जातो, ही सर्वांनी नोंद घ्यायची. म्हणून परमार्थ्यांना तुच्छ मानणारे किंवा नाव ठेवणारे यांच्या मागे कधीच जायचं नाही. आपण सर्वांनी जे देवाला मानतात, वारकऱ्यांना मानतात, यांच्याच मागे राहायचं. आणि मी ही गवाही देतो की सुनीताताई अखंड बहुमताने विजय होणार आहे. बहुमताने आपण विजय करणारच आहे, पण लीड द्यायला पाहिजे. वजन एवढं झालं पाहिजे की कागद किती हलवला तरी उडला नाही पाहिजे. ही सर्वांनी नोंद घ्यायची आणि सुनीताताईंना भरभरून मतदान करायचं आणि आपल्या मावळ पट्ट्याचा विकास करायचा, ही विनंती आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
बोला ना. एक 2 मिनिटं या तुम्ही बाबा, या या, या, या.